विदाऊट लायसन गाडी चालवणाऱ्यांना माळेगाव पोलीस स्टेशनकडून समज. विशेष मोहीम अंतर्गत माळेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली माळेगाव पोलीस स्टेशन हद्दीतील शाळा व कॉलेज परिसरात road Romeo, without licence, fancy number plate, कर्णकर्कश आवाज यांच्यावरती रोजी खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात आली. ऐंशी वाहतूक केसेस व सत्याऐंशी हजार दंड आकारण्यात आला. सदरच्या गाड्या वाहतूक पोलीस कॉन्स्टेबल पाटोळे, दडस, खंडागळे, रुपाली दिवार, जाधव, डेरे, सानप, पोलीस कॉन्स्टेबल कुटे, राखुंडे, सूर्यवंशी यांनी पोलीस स्टेशनला आणून विद्यार्थ्यांच्या पालकांशी बोलून व समुपदेशन करून परत पाल्याच्या ताब्यात विदाऊट लायसन गाडी देऊ नये असे सांगून गाडीवरती फाईन मारून सदर गाड्या त्यांच्या नातेवाईक यांच्या ताब्यात देण्यात आल्या आहेत. प्रतिनिधी आसिफ शेख, Maharastra News eleven, Baramati.